Hello guys, welcome back to my channel Watch with Shwetu. आज आम्ही चाललो आहेत फिरायला, तर व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा.
हे टाका आपल्या गाडीत.
काय काय, आम्ही चाललो खेडशिवपूरला. राजा राणीच्या जोडीला, सात मजले माडीला.
पाच असतं, सात नाही. एक नाही का बॉम्बेच दिसत आहे का नाही? वाई झालेलं चांगले असतात चपला, आपले दलिंद्रे जाते.
तुळशीची लावून दे चकुलीची.
हो खरंच, कोणाला पण विचार.
चालूच नाही केलं तू.
केलंय.
केलं.
आता आम्ही आलो आहे दत्त मंदिरामध्ये, नारायणपूर ना?
हा, नारायणपूर.
नारायणपूरमध्ये. शांतता राखा की डिस्टर्ब होते. शूज आमचा एवढा मोठा आहे पण
येशू येशू.
आपल्याला सर्वे देव समान आहे. किती सुंदर मूर्ती आहे ना. सर, आम्हाला फोटो अलाउड करताल का? तुम्ही एवढा कर्मचारी आहे तिथं.
पाया पडतो.
ये ना, हे सगळं बघू.
स्टोरी आहे. अध्याय 25वा.
11, 8.
पिचकारी बघ, उतरून हे केलं रे.
का नाची मंदिरी का का स्लो घेतोय?
काटे.
तसं ना तरी मोठा दगड घ्यायला लागतो जरा. लईच पळत गेलं तरी ते.
हे रात्री का पळत गेलता पण कोण घरी गेला असं
तीन डागात डायरेक्ट घर गाठले त्यांनी.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
विचार विचार ए, राजा आला का? आम्ही बसलो होते काय ना, उठून म्हणलं आलो आता मी जेवायला.
हा मग.
त्याचा थांबला असता तर फुटलाच असता राजा तिथं.
हा मग.
का फुटला असता?
हा, त्या भाई किती तापला होता.
भाई सरळ पायरी केली असते बाबले, शपथ.
एवढं माहिती का मग ना
नाही, दक्षिण.
वेलकमला काय बोलतात?
काय वडक्कम.
नाही नाही, स्वागत आहे. सुस्वागतम.
हे तर मी फोटो काढले आता माझ्या घरात फोटो आहे.
साऊथ.
ही साधना मामीचा फोन आलाय. ए, मी तुमच्यासोबत नाही सांग, ब्लॉक मध्ये दिसेल की.
मग सांगून टाक.
हॅलो, काय हो, कामाला जाणार आहे थोड्या वेळाने. नाही, बंटे सोबत आलो नारायण. हा नाही, आहे की आमचं कुठं? हा नाही, जेजुरीला नाही गेलो.
माझा मोबाईल, माझा मोबाईल.
नाही आहे ना.
तेरी जुल्फों से खेलूंगा मैं, तुझको बाहों में ले
चप्पल दाखवायची चला.
कागद गेलं नाही.
लूंगा मैं.
हात बघा. काय रे?
ते क्रीम काय कशामुळे झालं?
टूट गई टूट के मैं चूर हो गई, तेरी जिद से मजबूर हो
फोन लावलेला का नाही? विचारलं का नाही पोरांना? काय म्हणले, कशामुळे झालं विचार.
चला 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 चला.
गई, तेरा जादू चल गया ओ जादूगर.
बेंगन, तुम्हारी सॉन्ग पर बेंगन.
चल चल पटकन चल, परत पुढे जायचं आणि परत घरी जायचंय.
असाच करतो.
बालिश पाना सोडून दे रे. आता वाटलं की मोठी झाली अशी.
चष्मा नाही रे.
फक्त हायटीने मोठी झाली.
सो गाईज, आता आम्ही जाणार आहेत. कुठं जायचं आता?
बाबल्या मोबाईल दे रे.
बाबल्याची व्हिडिओ
ए शंभे मोबाईल दे रे, ब्लॉक काढू दे.
आता कुठं जायचंय?
घरी.
<laughs> व्लॉग हा
हे इकडे बघ.
ब्लॉक
17 झाला आहे,
अरे अरे
आयफोन 17.
आम्ही आमच्या घरात.
हॅलो, हा बाबूराव बोलतोय, आलो
कुठं जायचं आता?
आता घरी. खेडशिवापूर,
खेडशिवापूर.
खेडशिवापूर,
मग घरी, मग आम्ही आमच्या घरी.
Pimpri, Dev road, Dev road, Dev road, Dev road.
Dev road, आता Pimpri नाही. Newly married होय, न्यूली मॅरिड आहेत तुम्ही, आत्ताच लग्न झालंय.
नवीन खरं
खोटं. ए इथं नको खाऊ काय पॅटिंग दिसले का?
दगड उचलतात एक सगळे, एका बोटाने सगळेजण, सगळ्यांनी एक बोट हवा खावा. चौघांचे तुमचा फोटो वगैरे काढायचा आहे का?
नाही मंदिरात करत असता तुम्ही.
इकडं आलो आणि पापड नाही खाल्ला असं होऊ शकत नाही.
कुली म्हणलं सांगू दे, आता दाखवलं होतं, म्हणलं चल.
तू ऑलरेडी फिल्टर लावलेला आहे का रे? माणसं एकदम नाही का एडिट केलं आणि दिसतंय
मग ती चावी ठेव ना तुझ्या आणि
कसलं सुंदर. वाव
नाही ठेव
गाईज, खरंच खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर मंदिर आहे.
पैसे दे
अयोध्यासारखंच वाटतंय मला तर. ज्यांनी कोणी विजिट नसेल केलं तर नक्की विजिट करा, खूप भारी आहे का नाही? चोकोली मस्त आहे ना? तू नुसते स्नॅप टाक.
सांगायचं का असं मंदिर आहे म्हणून? कोणतं म्हणलं होतं? म्हणलं होतं की मंदिर तुला विचार की म्हणलं का?
मला नाही माहिती
मला माहिती आहे की हे मंदिर
कसं नाही ना. चला तर काय आज आम्ही आलो आहे
फिरायला नाही.
2 मिनिट तेच ना.
पुणे येथील असलेल्या गाड्या लागली.
कोण छोटा आहे हा?
नाही रे, ते ऊन इकडून आले ना आता.
हा, क्लिअर येतात. करा की आता हाय. मग हाय केलंय.
घरी जाऊन झोपा.
घरी जाऊन.
हे कुठे देणार आहे तुला व्हिडिओ?
देणार तो का नाही देणार? देणार. सो गाईज, आता आम्ही लास्ट आलेलो आहेत स्वामी
स्वामी नारायण टेम्पल.
स्वामीनारायण टेम्पल. हे सुद्धा मोस्ट फेमस टेम्पल आहे.
ए नासके छकुले, इकडे बघ.
चल, कशा बघतात बघ ना आपल्याकडे.
जाणार आहे मी. हे काय आत्ता गाडी घेऊन जाणार. नाही नाही, ती म्हणली अन्याला खर्च गाडी भरून घे आणि काय होईल ते मला फोन कर. नाही ती जातात रिक्षावाला.
सो गाईज, असा होता आमचा दिवस. खूप देवदर्शन केले.
हा, हे काय निघतोय नाही
मला वाटलं मलाच बोलतायत. काय काय रे, पहिले कुठे गेलतो आपण?
<laughs> त्या बबलीला नारायणपूर.
नारायण, हा नारायणपूर, नंतरून बालाजी, खेडशिवापूर आणि आता स्वामीनारायण.
हा.
म्हणशील ए शंभे, तुला कोणी विचारलं म्हणा 3 वाजता गेला दादा, मला नाही माहित, मला कामासाठी निघालो. Mute block, mute.